सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik भगूर येथील एअरफोर्समधील बुद्धवासी सीताराम सदाशिव जाधव यांचे अल्पशा आजाराने एकोणावीस डिसेंबर रोजी वयाच्या शहात्तराव्या वर्षी दुःखद निधन झाले. आज दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी त्यांचा जलदान विधी. बुद्धवासी सीताराम जाधव हे सर्वसामान्यांच्या हक्कासाठी लढणारे होते. ते भारतीय सैन्य दलात आठ वर्ष सेवा देऊन एअरफोर्समध्ये सामील झाले होते. युवकांचे मार्गदर्शन आणि सामाजिक कार्य करत होते. Nashik जिल्ह्यातील एकमेव अशी व्यक्ती होती की ज्यांनी आपल्या आयुष्यभरात एकशे अकरा वेळा रक्तदान केले. त्यांच्या या कार्याबद्दल अनेक मान्यवरांकडून त्यांना पुरस्कार मिळाले. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, अभिनेत्री अलका कुबल, निशिगंधा वाड, माननीय खासदार जोगेंद्र कवाडे, माननीय आमदार शिवरामजी झोले, समाजभूषण Namdevji Dhasal, A O C South Deolali पंचवीस E D Colonel Ajgarkar, India security press कामगार युवक मंडळ Nashik व नवबौद्ध ग्रुप तरुण मंडळी भगूर, ज्येष्ठ नागरिक ग्रुप असे अनेक मान्यवरांकडून त्यांना रक्तदान पुरस्कारही मिळाला आहे. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, चार मुली, एक मुलगा, सुना, नातवंड असा मोठा परिवार असून दोन जावई मुंबई येथे उद्योग जगतात कार्य करत आहे. एक पत्रकार तर एक मेडिकल क्षेत्रात कार्यरत आहे. त्यांच्या दोन्ही मुली गृहिणी, एक समाजसेविका आहे तर एक शिक्षिका आहे. मुलगा आधार आश्रम येथे सोशल वर्कर आहे. शिर्डीतील पत्रकार हेमंत शेजवळ यांचे ते सासरे होते. त्यांच्या निधनाने सर्वांवरच दुःखाचा डोंगर कोसळला. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती प्रदान करो हीच अपेक्षा. भावपूर्ण श्रद्धांजली. जागर जनस्थानसाठी शिर्डी प्रतिनिधी हेमंत शेजवळ.